रामकृष्ण हरी मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांनी संपन्न होत असलेला महाकुंभमेळ्यामध्ये ही तीन प्रमुख आकर्षणं असतील आणि ती कोणती? शाही स्नान. तेरा जानेवारीपासून ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत पवित्र स्नानासाठी सहा मुहूर्त आहेत. ते सहा मुहूर्त कोणते तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तेरा जानेवारी पौष पौर्णिमा, चौदा जानेवारी मकर संक्रांत, चोवीस जानेवारी मौली अमावस्या, तीन फेब्रुवारी वसंत पंचमी, बारा फेब्रुवारी माघी पौर्णिमा आणि सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्री. तर बांधवांनो, नागा साधूंची उपस्थिती इतर वेळी बर्फांमध्ये, पर्वतांमध्ये कठोर तपश्चर्या करणारे हजारो नागा साधू सहा किंवा बारा वर्षातून फक्त एकदा ह्या कुंभमेळ्याच्या रूपाने एकत्र येतात. त्यावेळेला बघा, कुंभमेळ्याला एक आध्यात्मिक रूप प्राप्त होते. तर बांधवांनो, जगातील सर्वात मोठा मानवी मेळावा तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत प्रयागराज येथे संपूर्ण जगातील तब्बल चाळीस कोटी लोक भेट देतील. जगाच्या इतिहासातील हा सर्वात मोठा मेळावा ठरेल, जो फक्त आपल्या सनातनी आणि हिंदू धर्मामध्ये शक्य आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की हा व्हिडिओ तुम्ही एका तरी सनातन बांधवाला शेअर करा. जय हरी.